नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे निमसोडला श्री सोनारसिद्ध यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या मोजे निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा सप्त हिंदकेसरी बकासूरसुद्धा आला आहे. मित्रांनो, हा सप्त हिंदकेसरी बकासूरचा पायरा हा मुरुमकरांच्या सुंदरसोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर व मुरुमकरांचा सुंदर आलेला आहे. मग ते नक्की कोणत्या गटात पळणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या निमसोड मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंदकेसरी बकासूर व मुरुमकरांचा सुंदर गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 2वरती पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, बकासूरला व सुंदरला गटासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.